नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. रेल्वेमध्ये ऑनलाईन तिकीट बुक केल्यानंतर अनेकदा कन्फर्म तिकीट झालं नाही तरीही अकाउंटमधून पैसे कपात होतात. मात्र आता I R C T सीच्या नवीन सुविधेच्या माध्यमातून तिकीट कन्फर्म झाल्यावरच प्रवाशांचे पैसे कपात होणार आहेत. या संदर्भात I R C T सीने नवीन सुविधा जारी केल्या आहेत. भारतीय रेल्वेमध्ये ई तिकिटांसाठी तात्काळ पैसे न देताच तिकीट बुक करण्याची व्यवस्था आहे. I R C T सीच्या माध्यमातून वेबसाईट आणि ॲपमध्ये अशा काही सुविधा आहेत ज्यामुळे तुमच्या खात्यातील पैशांची तुमचं तिकीट कन्फर्म झाल्यावरच कपात होणार आहे. या माध्यमातून तुमचं तिकीट बुक झालं नाही तर रिफंडसाठी तीन ते चार दिवसांची वाट पाहण्याची गरज नसून तात्काळ तुमचे पैसे परत मिळतील. हा पर्याय केवळ I R C T सीद्वारे I पे पेमेंट गेटवेमध्येच उपलब्ध आहे. यालाच ऑटो पे असंही म्हटलं जातं. I R C T सीच्या I पे पेमेंट गेटवेचा auto pay feature U P I, credit card आणि डेबिट कार्डसोबतही काम करतं. I R C T सीच्या वेबसाईटनुसार युजर्सच्या बँक अकाउंटमधून पैसे तेव्हाच कट होतील ज्यावेळी सिस्टीम रेल्वे तिकिटासाठी P N R number generate करेल. ज्या प्रकारे I P O application U P I उपयोग करून काम करतो त्याच प्रकारे ही सिस्टीम काम करणार आहे. याचा सर्वात जास्त फायदा अशा लोकांना होईल जे रेल्वे ई तिकीट बुक करत आहेत किंवा वेटिंग लिस्ट, जनरल किंवा तात्काळ तिकीट बुक करण्याचा प्रयत्न करत आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.